पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्याने डिजिटल तिकीट सिस्टीमचा वापर करत टॅप इन टॅप आउट ही सुविधा सुरू केलेली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे महाराष्ट्र. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील पल्ली हे गाव भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल पंचायत ठरलेले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे जम्मू काश्मीर. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणाचे वायूचे श्वसित व उच्छ्वसित हवेतील प्रमाण बदलत नाही? या प्रश्नाचे उत्तर आहे नायट्रोजन. त्यानंतरचा फोर्थ क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोण संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना करू शकतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भारताचे राष्ट्रपती. भारताचे राष्ट्रपती संयुक्त लोकसेवा आयोगाची स्थापना करू शकतात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून केले जाते? या प्रश्नाचे उत्तर आहे लहान मेंदू. लहान मेंदूकडून शरीराचा तोल सांभाळण्याचे काम केले जाते. सहावा प्रश्न आहे, संयुक्त संस्थाने किंवा युनायटेड स्टेट्स या नावाचा प्रवर्तक म्हणून कोणाचा निर्देश करावा लागतो? फ्रँकलिन रुझवेल्ट. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने फलोत्पादन कार्यक्रम आयोजित केला. त्याचा उद्देश फलोत्पादन क्षेत्रातील निर्यातीला चालना देणे हा होता. खालीलपैकी कोठे पाण्याचा उत्कलबिंदू सर्वाधिक आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मृत समुद्र. मृत समुद्र या ठिकाणी पाण्याचा उत्कलबिंदू सर्वाधिक आहे. नववा प्रश्न आहे, युनेस्कोद्वारे दोन हजार बावीस वर्षासाठी बुक कॅपिटल म्हणून कोणत्या शहराची घोषणा करण्यात आली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ग्वादलजारा या शहराची युनेस्कोद्वारे दोन हजार बावीससाठी बुक कॅपिटल म्हणून घोषणा केली. थिलाना हा कोणत्या नृत्य प्रकाराचा वेगळा आविष्कार आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे भरतनाट्यम. थिलाना हा भरतनाट्यम नृत्य प्रकाराचा एक वेगळा आविष्कार आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, ब्रिटिश सत्तेच्या काळात हिंदुस्थानात पहिले पोस्टाचे तिकीट अठराशे बावन्नमध्ये वितरित केले गेले, तर कोणत्या शहरामध्ये? तर या प्रश्नाचे उत्तर आहे कराची. बिहार राज्यात कोणत्या ठिकाणी शेरशाह सुरीची कबर आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सासाराम. बिहार राज्यात सासाराम या ठिकाणी शेरशाह सुरीची कबर आहे. त्यानंतरचा तेरावा प्रश्न आहे, वैशाली नगरी सध्या कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे बिहार. वैशाली नगरी सध्या बिहार राज्यात आहे. त्यानंतरचा चौदावा प्रश्न आहे, जागतिक वारसा यादीत समाविष्ट झालेली राणी की बाव ही वास्तू कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे गुजरात.
त्यानंतरचा पंधरावा प्रश्न आहे, सिमला, कुलू आणि मनाली ही थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे हिमाचल प्रदेश. सिमला, कुलू आणि मनाली ही थंड हवेची ठिकाणे हिमाचल प्रदेश या राज्यात आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, तामिळनाडू राज्याने कोणता दिवस अल्पसंख्याक हक्क दिवस म्हणून साजरा करण्याचे ठरवले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे अठरा डिसेंबर. सतरावा प्रश्न आहे, फेसलेस आणि पेपरलेस वाहनांची नोंदणी करणारे महाराष्ट्र हे देशातील कितवे राज्य ठरले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे चौथे. फेसलेस आणि पेपरलेस वाहनांची नोंदणी करणारे चौथे राज्य आहे. खालीलपैकी कशाची लागवड कोरडवाहू जमिनीत केली असता अधिक फायद्याचे सोयीस्कर ठरते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे फळझाडे. फळझाडांची लागवड कोरडवाहू जमिनीत केली असता फायदेशीर ठरते. हातमागावरील उत्कृष्ट विणीच्या पितांबराबद्दल प्रसिद्ध असलेले येवले स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे नाशिक. येवले हे स्थळ नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. विसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते क्षेत्र गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? पंढरपूर. एकविसावा प्रश्न आहे, पश्चिम किनारपट्टी समांतर असलेली कोणती पर्वतरांग महाराष्ट्रात दक्षिणोत्तर पसरलेली आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सह्याद्री. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजिंठाच्या डोंगररांगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डोंगरांना नाशिक जिल्ह्यात कोणत्या नावाने ओळखतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सातमाळा. त्यानंतरचा तेविसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी राज्याच्या पठारी प्रदेशातून वाहत नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सूर्या. सूर्या नदी राज्याच्या पठारी प्रदेशातून वाहत नाही. चोवीसावा प्रश्न आहे, कोल्हापूर शहर पंचगंगा नदीच्या काठावर आहे, तर पंचगंगा कोणत्या नदीची उपनदी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे कृष्णा. त्यानंतरचा पंचवीसावा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यातील तेरेखोलची खाडी हे राज्याचे व कोकण किनारपट्टीचे दक्षिणेकडील टोक आहे? तर सिंधुदुर्ग या प्रश्नाचे उत्तर आहे. सव्वीसावा प्रश्न आहे, मृगनयना कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे बहुव्रीही. त्यानंतरचा सत्ताविसावा प्रश्न आहे, हाय हाय या अव्ययातून कोणता भाव व्यक्त होतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे शोक. हाय हाय या अव्ययातून शोक भाव व्यक्त होतो. त्यानंतरचा अठ्ठावीसावा प्रश्न आहे, पुढीलपैकी स्त्रीलिंगी शब्द कोणता?
बेरीज. बेरीज हा स्त्रीलिंगी शब्द आहे पर्यायांपैकी. त्यानंतरचा एकोणतीसावा प्रश्न आहे, खालीलपैकी दंततालव्य वर्ण कोणता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री ज. ज हे दंततालव्य वर्ण आहे. तिसावा प्रश्न आहे, धनुर्वात ही संधी कशी सोडवली जाईल? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर एक धनु दोन विसर विसर्ग प्लस वात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, अंधारी या शब्दाची जात कोणती आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री विशेषण. अंधारी या शब्दाची जात हे विशेषण आहे. त्यानंतरचा बत्तीसावा प्रश्न आहे, माधुर्य या शब्द नामाचा कोणत्या प्रकारात मोडतो? याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन भाववाचक नाम. माधुर्य हा शब्द नामाच्या भाववाचक नाम या प्रकारात मोडतो. बत्तीसावा प्रश्न आहे, सूर्यप्रकाशामध्ये एकूण किती रंग असतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सात, ऑप्शन नंबर दोन. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, इंटरपोलचे मुख्यालय कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे लिऑन्स, ऑप्शन नंबर चार. इंटरपोलचे मुख्यालय लिऑन्स या ठिकाणी आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, गोल घुमट ही प्रसिद्ध वास्तू कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन कर्नाटक. गोल घुमट ही प्रसिद्ध वास्तू कर्नाटक राज्यात आहे. पस्तीसावा प्रश्न आहे, प्रत्येक गावातील जमीनधारकाच्या नोंदी कोण ठेवतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री तलाठी. प्रत्येक गावातील जमीनधारकाच्या नोंदी तलाठी ठेवतो. छत्तीसावा प्रश्न आहे, नकाशात पर्वतीय प्रदेश दाखवण्यासाठी कोणता रंग वापरतात? तर याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर तपकिरी. त्यानंतरचा प्रश्न आहे, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन लोह. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी लोहाची आवश्यकता असते. अडोतीसावा प्रश्न आहे, चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केव्हा केला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस. एकोणचाळीसावा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह कोठे केला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे Mahad, option number one. Doctor Babasaheb Ambedkar यांनी चवदार तळे सत्याग्रह महाड येथे केला. चाळीसावा प्रश्न आहे, लोकसभा प्रतिनिधींचे किमान वय किती असावे लागते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट पंचवीस. लोकसभा प्रतिनिधींचे किमान वय हे पंचवीस असावे लागते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, जैन धर्माचे एकूण किती तीर्थकार झाले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर वन चोवीस. जैन धर्माचे एकूण चोवीस तीर्थकार झाले. बेचाळीसावा प्रश्न आहे, मेळघाट अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे option number four Maharashtra. Melghat अभयारण्य महाराष्ट्र राज्यामध्ये आहे.
त्रेचाळीसावा प्रश्न आहे, ध्वनीचे प्रसारण कशातून होत नाही? याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, निर्वाततेतून. निर्वाततेतून ध्वनीचे प्रसारण होत नाही. त्यानंतरचा चव्वेचाळीसावा प्रश्न आहे, अजिंठा लेणी कोणत्या नदीकाठी आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, वाघूर नदीच्या काठी अजिंठा लेणी आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, मराठी लिपी कोणत्या प्रकारे लिहिली जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, डावीकडून उजवीकडे. मराठी लिपी डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. शेहेचाळीसावा प्रश्न आहे, जागतिक जल दिवस कोणत्या दिवशी साजरा करतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे बावीस मार्च. बावीस मार्च या दिवशी जागतिक जल दिवस साजरा केला जातो. सत्तेचाळीसावा प्रश्न आहे, गौतम बुद्ध यांचे जन्मस्थान कोठे आहे? याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, लुंबिनी. लुंबिनी या ठिकाणी गौतम बुद्धाचे जन्मस्थान आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वी आपल्या अक्षावर कोणत्या दिशेने फिरते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, पश्चिमेकडून पूर्वेकडे. पृथ्वी आपल्या अक्षावर पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते. एकोणपन्नासावा प्रश्न आहे, दुसऱ्याच्या मनातील विचार जाणणारा. याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर वन, मनकवडा. दुसऱ्याच्या मनातील विचार जाणणारा मनकवडा. त्यानंतरचा पन्नासावा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे आग्नेय. ऑप्शन नंबर दोन, भारताच्या आग्नेय दिशेला बंगालचा उपसागर आहे. एकावन्नावा प्रश्न आहे, उस्ताद बिस्मिल्ला खान यांचा कोणत्या वाद्याशी वाद्याशी संबंध आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे शहनाई. उस्ताद बिस्मिल्ला खान यांचा शहनाई या वाद्याशी संबंध आहे. बावन्नावा प्रश्न आहे, कोणत्या वायूमुळे ओझोन थराचा ऱ्हास होतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, क्लोरोफ्लोरोकार्बन. क्लोरोफ्लोरोकार्बन वायूमुळे ओझोन थराचा ऱ्हास होतो. त्रेपन्नावा प्रश्न आहे, जिल्हा नियोजन व विकास मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन नंबर थ्री, जिल्हा पालकमंत्री हे जिल्हा नियोजन आणि विकास मंडळाचे अध्यक्ष असतात. अंदमान निकोबार बेटांची राजधानी कोणती आहे? Option number first, Port Blair. Port Blair Andaman Nicobar बेटांची राजधानी आहे. पंचावन्नावा प्रश्न आहे, दोन हजार एकोणीसचा पन्नासावा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला देण्यात आला? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन यांना दोन हजार एकोणीसचा पन्नासावा दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला. छप्पन्नावा प्रश्न आहे, कोकणाच्या दक्षिण सीमेजवळ कोणती नदी वाहते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे तेरेखोल. कोकणाच्या दक्षिण सीमेजवळ तेरेखोल नदी वाहते. सत्तावन्नावा प्रश्न आहे, लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फोर, एकोणीसशे बहात्तर. एकोणीसशे बहात्तर साली महाराष्ट्रात लोकायुक्त पद अस्तित्वात आले. बौद्ध लेण्यांमुळे प्रसिद्ध असलेले घारापुरी कोणत्या जिल्ह्यात आहे?
तर या प्रश्नाचे उत्तर आहे रायगड. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोल्हापूर. कोल्हापूर या ठिकाणी महाराष्ट्रात चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे. साठावा प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे राजस्थान. ऑप्शन नंबर फर्स्ट हे या प्रश्नाचे उत्तर आहे. एकसष्टावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते गर्ता हिंदी महासागरात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे सुंदा. सुंदा ही गर्ता हिंदी महासागरात आहे. ऑप्शन नंबर फोर हे या प्रश्नाचे उत्तर आहे. बासष्टावा प्रश्न आहे, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? त्यासाठी तिसरा ऑप्शन योग्य आहे, सतराशे एकसष्ट साली पानिपतची तिसरी लढाई झाली. भारत छोडो चळवळ कधी सुरू झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, एकोणीसशे बेचाळीस. एकोणीसशे बेचाळीसला भारत छोडो चळवळ सुरू झालेली होती. चौसष्टावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील थोरियम अणुभट्टी कोणत्या देशाच्या साहाय्याने विकसित केली जाणार आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे option number one, Russia. Russia देशाच्या साहाय्याने महाराष्ट्रातील थोरियम अणुभट्टी विकसित केली जाणार आहे. कुंभकर्ण म्हणजे काय? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट हे याचे उत्तर आहे फार झोपाळू माणूस म्हणजे कुंभकर्ण. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, छत्तीसगड राज्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, दोन जिल्ह्याच्या सीमा छत्तीसगड राज्याला लागून आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक रेड क्रॉस दिन कधी असतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, आठ मे. आठ मेला जागतिक रेड क्रॉस दिन असतो. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला असतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, राष्ट्रपती. राष्ट्रपतींना केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचे अधिकार असतात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, गंगटोक ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर याचे उत्तर आहे सिक्कीम. गंगटोक ही सिक्कीम राज्याची राजधानी आहे. सत्तरावा प्रश्न आहे, कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ओडिसा. ओडिसा राज्यातून कर्कवृत्त जात नाही. एकाहत्तरावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मराठवाडा. मराठवाडा हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रशासकीय विभाग आहे, ऑप्शन नंबर थ्री. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, पांढरे फूल हे कोणत्या देशाचे राष्ट्रचिन्ह आहे? तर याचे उत्तर आहे इटली. पांढरे फूल हे इटली देशाचे राष्ट्रचिन्ह आहे. त्र्याहत्तरावा प्रश्न आहे, नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे option number three, Bhosari. National AIDS Research Institute Bhosari, Pune या ठिकाणी आहे.
चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे, भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट पुणे. भीमा कोरेगाव हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पंच्याहत्तरावा प्रश्न आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन खडकवासला. खडकवासला या ठिकाणी नॅशनल डिफेन्स अकॅडमी आहे. शहात्तरावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे विदर्भ. ऑप्शन नंबर दोन. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कापसाचे क्षेत्र विदर्भामध्ये आहे. सत्याहत्तरावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची वने कोणती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री पानझडी. महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची असलेली वने ही पानझडी वने आहेत. अठ्ठ्याहत्तरावा प्रश्न आहे, आगा खान पॅलेस महाराष्ट्रात कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे option number first Pune. Aga Khan palace महाराष्ट्रात पुणे या ठिकाणी आहे. एकोणऐंशीवा प्रश्न आहे, वाशिम हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे अमरावती. ऑप्शन नंबर दोन याचे उत्तर आहे. ऐंशीवा प्रश्न आहे, महाराष्ट्रामधील अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन गडचिरोली. महाराष्ट्रामधील अतिपूर्वेकडील जिल्हा हा गडचिरोली आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोकणामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आढळतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे जांभा. ऑप्शन नंबर दोन हे या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व नद्या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. गोदावरी, भीमा, कृष्णा या नद्या बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. त्र्याऐंशीवा प्रश्न आहे, कालिकत हे बंदर कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री केरळ. कालिकत हे बंदर केरळ राज्यामध्ये आहे. त्यानंतरचा चौऱ्याऐंशी वसावा प्रश्न आहे, बक्सारची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री सतराशे चौसष्ट साली बक्सारची लढाई झालेली होती. पंच्याऐंशीवा प्रश्न आहे, मुद्रांक शुल्काची संकल्पना कोण करते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट राज्य सरकार. मुद्रांक शुल्काची संकल्पना राज्य सरकार करते. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, पाण्याचे रासायनिक सूत्र काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन एच टू ओ. पाण्याचे रासायनिक सूत्र हे एच टू ओ आहे आणि ऑप्शन नंबर दोन हे याचे उत्तर आहे. सत्याऐंशीवा प्रश्न आहे, सर्वात हलका वायू कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे option number three hydrogen. Hydrogen हा सर्वात हलका वायू आहे. त्यानंतरचा अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न आहे, मानवी शरीरात सर्वात मोठा अवयव कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन त्वचा. मानवी शरीरामध्ये सर्वात मोठा असणारा अवयव हा त्वचा आहे.
त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री, तीनशे पासष्ट दिवस. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस लागतात. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वीला स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागतो? तर याचे उत्तर आहे चोवीस तास. पृथ्वी ऑप्शन नंबर फर्स्ट याचे उत्तर आहे. एक्क्याण्णवा प्रश्न आहे, सूर्याचा ऊर्जा स्रोत काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे option number three, nuclear fusion. Nuclear fusion हा सूर्याचा ऊर्जा स्रोत आहे. त्यानंतरचा ब्याण्णवा प्रश्न आहे, लाल ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मंगळ ग्रह. लाल ग्रह म्हणून मंगळ ग्रहाला ओळखतात. ऑप्शन नंबर दोन याचे उत्तर आहे. त्र्याण्णवा प्रश्न आहे, वनस्पतींना हिरवा रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे असतो? तर याचे उत्तर आहे क्लोरोफिल. ऑप्शन नंबर दोन हे याचे उत्तर आहे. वनस्पतींना क्लोरोफिलमुळे हिरवा रंग असतो. चौऱ्याण्णवा प्रश्न आहे, गॅलिलिओ कोणत्या उपकरणासाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, टेलिस्कोप. गॅलिलिओ हा टेलिस्कोप उपकरणासाठी प्रसिद्ध आहे. पंच्याण्णवा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे थॉम्सन. ऑप्शन नंबर दोन, थॉम्सन यांनी इलेक्ट्रॉन्सचा शोध लावला. शहाण्णवा प्रश्न आहे, रासायनिक बदल कोणता आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, लाकूड जळणे हा रासायनिक बदल आहे. सत्त्याण्णवा प्रश्न आहे, कोणता पदार्थ अम्लीय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, लिंबाचा रस. लिंबाचा रस हा अम्लीय पदार्थ आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, गुरुत्वाकर्षणाचा नियम कोणी शोधून काढला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, न्यूटन. न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा नियम शोधून काढला. नव्याण्णवा प्रश्न आहे, ओझोन वायू वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, स्थितांबर. ओझोन वायू वातावरणाच्या स्थितांबर थरामध्ये आढळतो. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केव्हा झाली? तर याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, एकोणीसशे पस्तीस. एकोणीसशे पस्तीसला भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षांसाठी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. आपण वीस मिनिटांमध्ये शंभर क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ thank.